महाराष्ट्र राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार अण्णासाहेब दादु बनसोडे यांची भीमजयंतीच्या पार्श्वभूमीवर DK, PB, GM या मंडळांसह विविध मंडळांना भेटी. धावत्या दौऱ्यातही अण्णांनी सोलापूरकरांचे विविध प्रश्न एका फोनवर लावले मार्गी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त शहरात सर्वत्र विविध मंडळांच्या जल्लोषात मिरवणुका निघाल्या. दरम्यान महाराष्ट्र राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार अण्णासाहेब दादु बनसोडे हे या जयंती सोहळा मिरवणुकी निमित्त सोलापुरात दाखल झाले होते. शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर भाई बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन भाऊ जाधव यांनी तसेच सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, आजी माजी नगरसेवक यांनी अण्णासाहेब बनसोडे यांचे जल्लोषात स्वागत केले व जंगी सत्कार केला.
शेळी होऊन 100 दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन एकच दिवस जगा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया.